नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या Jyotish विशेष भागात. कुंभ राशीच्या लोकांसाठी दिवाळी दोन हजार पंचवीस कशी जाणार आहे? दिवाळी म्हणजे केवळ आनंद, प्रकाश आणि समृद्धीचा उत्सव नाही, तर हा काळ असतो आपल्या ग्रहस्थितीत होणाऱ्या बदलांचा. चला तर मग जाणून घेऊया दिवाळीच्या काळात ग्रह तुमच्यासाठी काय संदेश देत आहेत, कोणत्या संधी तुमच्याकडे येत आहेत आणि कोणत्या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कुंभ राशीचा स्वभाव. कुंभ राशी म्हणजे विचारांनी पुढे असलेली, दूरदृष्टी असलेली आणि समाजासाठी काहीतरी वेगळं करण्याची इच्छाशक्ती असलेली रास. या राशीचे स्वामी आहेत शनी, म्हणजे शिस्त, जबाबदारी आणि मेहनतीचा ग्रह. कुंभ राशीचे लोक प्रामाणिक, बुद्धिमान आणि कल्पक असतात, पण कधी कधी भावनिकदृष्ट्या थोडे दूर राहतात. या दिवाळीत तुमचा हा स्वभाव तुमच्यासाठी वरदान ठरणार आहे. ग्रहयोग आणि दिवाळी दोन हजार पंचवीसचा प्रभाव. दिवाळी दोन हजार पंचवीसच्या सुमारास गुरु मेष राशीत असेल आणि शनी तुमच्या स्वतःच्या राशीत म्हणजे कुंभ राशीत भ्रमण करेल. हा काळ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण शनी स्वतःच्या राशीत असताना स्थैर्य, निर्णयक्षमता आणि दीर्घकालीन यश देते. गुरुचा प्रभाव. गुरु तुमच्यावर तिसऱ्या भावातून प्रभाव टाकत असल्यामुळे संवाद, लेखन, शिक्षण आणि प्रवास यासाठी शुभ काळ आहे. नवीन काम सुरू करण्याची किंवा नवा प्रकल्प हाती घेण्याची संधी मिळू शकते. मंगळाचा प्रभाव. मंगळ आर्थिक भावात असेल, त्यामुळे दिवाळीपूर्वी आर्थिक उलाढाली वाढतील. थोडी काळजी घेतल्यास चांगला फायदा मिळू शकतो. घरात नवीन वस्तू खरेदी, वाहन घेणे किंवा घर सजावटीत बदल यासाठी योग्य काळ आहे. चंद्र आणि शुक्राचा प्रभाव. दिवाळीच्या मुख्य दिवशी चंद्र आणि शुक्र तुमच्या चौथ्या भावात म्हणजे घर आणि सुखभावात असतील. त्यामुळे कौटुंबिक आनंद, प्रेम आणि सौंदर्य यांचा वर्षाव होणार आहे. आर्थिक स्थिती आणि करिअर. दिवाळीच्या आधी काही ताण असू शकतो, पण लक्षात ठेवा, शनी तुमच्या राशीत असल्याने तो तुमच्या मेहनतीचा योग्य मोबदला नक्की देईल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ नवीन संधी घेऊन येणार आहे. नवीन गुंतवणूक विचारपूर्वक करा आणि भागीदारी करताना विश्वासू व्यक्तींशीच काम करा. नोकरी करणाऱ्यांना या काळात उच्च अधिकाऱ्यांकडून प्रशंसा मिळण्याची शक्यता आहे. काहींना स्थानांतर किंवा बढती मिळण्याची संधी. एकंदरीत आर्थिकदृष्ट्या ही दिवाळी स्थिरतेची आणि वाढीची सुरुवात ठरेल. प्रेम, कुटुंब आणि नातेसंबंध. कुंभ राशीच्या लोकांसाठी ही दिवाळी भावनिक उबदारपणाची असेल. दीर्घकाळापासून तुटलेली नाती पुन्हा जुळतील. जोडीदारासोबत काही खास क्षण घालवण्याची संधी मिळेल. अविवाहितांसाठी हा काळ नवीन प्रेमप्रकरणाची सुरुवात करण्यासाठी उत्तम आहे.
फक्त लक्षात ठेवा, संवादात स्पष्टता ठेवा, गैरसमज टाळा. कुटुंबात स्नेह, एकत्र जेवणावळी आणि दिवाळीची तयारी तुम्हाला भावनिक समाधान देईल. आरोग्य आणि मानसिक शांती. आरोग्याच्या दृष्टीने दिवाळी पूर्व काळात थोड थकवा जाणवू शकतो. अतिकाम, झोपेचा अभाव आणि अनियमित आहार टाळा. शनीचा प्रभाव असल्याने तुम्ही सहज तणाव घेत नाही, पण यावेळी आत्मसंयम राखणं आवश्यक आहे. योग, ध्यान आणि नियमित फिरणं यामुळे मानसिक शांतता लाभेल. शारीरिकदृष्ट्या मजबूत राहण्यासाठी या काळात प्रथिने आणि पाणी पुरेसं घ्या. उपाय, शुभ दिवस आणि रंग. दिवाळीच्या काळात शनिवारी शनी देवतेची पूजा करा. काळा आणि निळा रंग तुमच्यासाठी शुभ ठरेल. दीप प्रज्वलित करताना श शनैश्चराय नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणल्यास अडथळे दूर होतील. गुरुवारी पिवळं वस्त्र परिधान करा आणि ज्ञानाच्या क्षेत्राशी संबंधित कार्य करा. या दिवाळीत कुंभ राशीच्या लोकांनी जुन्या नात्यांना नव्या ऊर्जेने जपणं हे सर्वात मोठं धन ठरेल. तर मित्रांनो, कुंभ राशीच्या लोकांसाठी दिवाळी दोन हजार पंचवीस ही नवीन सुरुवातींची, स्थैर्याची आणि आत्मविश्वासाची निशाणी आहे. शनीचा आशीर्वाद आणि गुरुचं मार्गदर्शन मिळणार आहे. आपल्या मेहनतीवर विश्वास ठेवा आणि पुढील वर्षासाठी सकारात्मक विचारांनी सज्ज व्हा. तुम्हा सर्वांना प्रकाशमय, समृद्ध आणि आनंददायी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. जय Jyotish, जय कुंभ राशी.